व्यक्ती असतात जे काही वेगवेगळ्या पद्धतीने कुठेतरी इतर समाजाला त्रास देतात त्याच्याविषयी आम्ही बोलण्याचा प्रयत्न आम्ही हा प्रामाणिकपणे करत असतो. आणि मी असं कुठल्याही कोणत्या समाजाबद्दल काही वाईट बोललो नाही. आणि नोटीसच्या बाबतीमध्ये आम्ही कालच मुंबईमध्ये देखील आपल्याला आपले जे काही पत्रकार महोदय असतील त्यांना आम्ही सविस्तर खुलासा केलेला आहे की नोटीसचा जो विषय असेल त्याच्या बाबतीतली चर्चा झालेली आहे, त्यात आम्ही आम्ही खुलासा देखील करणार आहोत. आणि इतर देखील शेवटी आता निवडणूक आहे, तो निवडणुकांचा मेळावा होता, त्याच्यामध्ये निवडणुका कशा लढल्या पाहिजेत, कशा पद्धतीने सामोरे गेलं पाहिजे याच्यावरती राज्यभराची चर्चा ही त्या बैठकीमध्ये झालेली आहे. त्यामुळं ह्या संपूर्ण जी काही प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेमध्ये कशा पद्धतीने काम करायचं याच्यावर सविस्तर चर्चा झाली. आणि जे काही तुम्ही नोटीस सांगता, नोटीसवर देखील ती शेवटी तो पक्षांतर्गत विषय आहे, त्यामुळे ती काय बाहेर फार चर्चा करण्याचा विषय नाही. जो काय असेल ते दादांपाशी आपल्या संपूर्ण भावना त्या ठिकाणी मांडण्याचं काम आम्ही केलेलं आहे. ते आहे हिंदुत्वाचा ह्याच्या बाबतीत तुम्ही जर पाहिलं त्याला कोणलाही कोणत्याही कोणाचा इतर कोणाचा समाजामध्ये द्वेष नाही. हा हिंदुत्व म्हणजे काय, ही एक आपली धर्म जरी असला तरी संस्कृती देखील आहे. म्हणजे आपण पाहतो की दीपावलीमध्ये मी अनेक वेळा सांगतो, दीपावली जरी सण हिंदू समाजाचा असला पण एक संस्कृती आहे. त्यामुळे सगळेच लोक फटाकडे वाजवतात, त्याला काही कुठल्याही फटाकडे वाजवला कुठल्या धर्माचा काही विषय नसतो, ते लोक वाजवतात, कुठल्याही इतर समाजाचे लोक वाजव फटाकडे उडवत असतात. आता संक्रांत असते, संक्रांतमध्ये आपण पाहतो तो हिंदूंचाच उत्सव आहे, पण पतंग उडवणारा आणि
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
पतंगीचे आपण पाहिलं तर उडवणारे लोक आहेत, ते कापल्यानंतर पकडणारे लोक आहेत, ते इतर समाजाचे लोक सुद्धा असतात. तेव्हा तो उत्सव आहे आणि ती धर्म संस्कृती, जसं मी सांगितलं हिंदू फक्त धर्म नाही, ही संस्कृती. मग त्याला कुठलाही आम्ही म्हणत नाही कुणी असं करू नये, कुणी उडू नये, कुणी काही करू नये किंवा कुठल्या फटाकडे, पण ह्याचा त्याचा कुठे अर्थ नसतो की आम-, आम्हाला कुठल्या समाजाचा द्वेष आहे किंवा आम्हाला कोणाची काही अडचण आहे असे आम्ही कधी बोलत नाही. जे व्यक्ती असतात जे काही वेगवेगळ्या पद्धतीने कुठेतरी इतर समाजाला त्रास देतात त्याच्याविषयी आम्ही बोलण्याचा प्रयत्न आम्ही हा प्रामाणिकपणे करत असतो. आणि मी असं कुठल्याही कोणत्या समाजाबद्दल काही वाईट बोललो नाही. आणि जी काही आपण पाहतो की पत्रक होती, काही पत्रकं वाटण्याचा प्रयत्न काही लोक करतात की ह्यांच लोकांकडून घ्या, ते पत्रक आता माझ्याकडे इथं उपलब्ध नाही कारण मी आता वेगळ्या कामाने येतो, तुम्ही अचानक आले त्यामुळे मला माझ्याकडे आता ते पत्रक उपलब्ध नाही, पण ते पोलिसांकडे उपलब्ध आहे की अशा अशा प्रकारचे पत्रकं ही वाटली जातात. पण आम्ही काय कोणाचा द्वेष करत नाही, इतर जरी लोक आमचा द्वेष करत असले तरी आम्ही काय कोणाचा द्वेष करत नाही. की आता आपण पाहतो की समाधानाचा कोणाचा विषय नाही आहे की कुठली पक्ष भूमिका असते, पक्ष धोरण असतं, त्या पद्धतीने आमचं काम सुरूच आहे, त्याच्यामध्ये कुठलाही बदल नाही. आणि हे नोटीसचा विषय आहे, त्यामुळे आम्ही अंतर्गत विषय आहे ते आमचं उत्तर आम्ही त्यांना देणार आहोत.